नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक पालकांना वाटत असतं की आपल्या मुलाने संस्कारी असावं, समाजामध्ये पुढे जाऊन आपल्या मुलांना मान मिळावा, लोकांनी आपल्या मुलाचं कौतुक करावं. त्यासाठी प्रत्येक मुलाच्या आई-वडिलांनी आपल्या मुलांना चांगल्या गोष्टी शिकवाव्यात, मुलांसोबत गप्पा माराव्यात, थोडा वेळ घालवावा आणि त्याचबरोबर मुलांना अध्यात्माशी जोडावं. आणि अध्यात्माशी जोडण्यासाठी आपल्या धर्मातील ग्रंथाची ओळख करून द्यावी. मुलं लहान असतात, त्यांना काय कळणार आहे असं म्हणू नका. भलेही आज त्यांना ग्रंथ म्हणजे काय किंवा त्यातील गोष्टी वाचता येत नसतील, परंतु उद्या ते नक्कीच शिकतील. तोपर्यंत मुलांना काही छोटे छोटे मंत्र किंवा श्लोक म्हणायला शिकवावे. हे श्लोक तुम्ही जर मुलांकडून रोज म्हणून घेतले तर ते नक्कीच आत्मसात करतील. हे श्लोक, मंत्र, स्तोत्र माणसाचं, मुलांचं आयुष्य समृद्ध करतात. त्याचबरोबर मुलांची बुद्धी तल्लख होते. मुलं समाजात वावरताना स्वतःला सुरक्षित फील करतात. या श्लोकांमध्ये सकारात्मकता वाढवण्याची मोठी शक्ती असते. मुलांना घडवताना हे श्लोकांची शक्तिशाली कंपनं त्यांच्या यशाचा मार्ग सुस्पष्ट करत असतात. सध्याची मुलं छोट्या छोट्या कारणांवरून डिप्रेशनमध्ये जातात, निराश होतात. अशा वेळी या मंत्रांची शक्ती मुलांना मानसिक बळ देते. हे श्लोक मानसिक आरोग्य निरोगी ठेवतात, मुलांमध्ये मूल्य रुजवतात, जीवनातील धडे शिकवतात आणि आध्यात्मिक बैठक तयार करतात. मुलांना हे श्लोक शिकवण्याआधी आपण हे श्लोक शिकावेत, त्याचबरोबर त्याचा अर्थही समजून घ्यावा आणि मग मुलांना रोज म्हणायला लावावेत. कारण मुलं लहान असतात, ते कधी कधी ऐकत नाहीत, परंतु आपण जे काही करतो त्याचं अनुकरण मात्र करत असतात. त्यामुळे आपल्याला श्लोक, मंत्र, स्तोत्र म्हणताना पाहून मुलंही त्याप्रमाणे म्हणू लागतील. श्लोक शिकवण्याबरोबरच घरातील वातावरणही मुलांच्या मनावर खूप परिणाम करत असतात. त्यामुळे घरामध्ये मुलांसमोर भांडणे, वादविवाद करू नका. मुलांसमोर वाईट गोष्टी बोलू नका. मुलांना मोठ्यांशी कसं बोलावं, त्यांचा मान कसा राखावा, घरी आलेल्या पाहुण्यांसमोर कसे अदबीने वागावे हे शिकवावे. लहान मुलांच्या हातात कधीही मोबाईल देऊ नका. त्याऐवजी गोष्टीचं चित्र असलेलं पुस्तक किंवा फुलाफळांचं चित्र असलेलं पुस्तक द्यावं. मुलांशी त्यांच्याच भाषेत गप्पा माराव्यात. मुलांना मैदानी खेळ शिकवावेत. मुलं तुम्हाला जे काही प्रश्न विचारतील त्याची समाधानकारक उत्तरं द्यावी. तुमची मुलं कितीही लहान असली तरी मुलांना कधीही अपमानकारक बोलू नका. मुलांचा प्रत्येक हट्ट पूर्ण करत बसू नका. जे गरजेचं आहे तेच त्यांना द्यावं. त्यांना नकार ऐकण्याचीही सवय लावावी. आता आपण मुलांना आयुष्यात पुढे जाण्यासाठी उपयोगी पडणारे ते श्लोक कोणते ते बघूयात. त्यातील प्रथम मुलांना शिकवावा तो गणेश मंत्र.
तो असा आहे, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. लहान मुलांना हा मंत्र प्रथम शिकवावा, कारण गणपती हे विघ्नहर्ता आहेत. मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी ते दूर करतात. तुम्ही बघितलं असेल, कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने केली जाते. त्यामुळेच हा मंत्र रोज पठण केल्याने कुठलंही संकट मुलांवर येत नाही. त्याचबरोबर गणपती बाप्पा ही ज्ञानाची देवता आहे आणि मुलांना विद्यार्थी दशेत असताना भरपूर ज्ञान आत्मसात करायचं असतं, त्यासाठी हा मंत्र लाभकारक ठरेल. त्यानंतर पुढचा मंत्र आहे प्रथम प्रार्थना स्तोत्र. हा मंत्र सकाळी झोपेतून उठल्याबरोबर म्हणायचा आहे. हा मंत्र असा आहे, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदा, प्रभाते करदर्शनम. या मंत्राने मुलांमध्ये ऊर्जा, सकारात्मकता येते. सकाळी उठल्याबरोबर हा मंत्र पाच किंवा सात वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर पुढचा मंत्र आहे गायत्री मंत्र आणि तो असा आहे, ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. हा मंत्र सूर्यदेवाचा मंत्र आहे, जो प्रातःकाळी म्हणजेच सकाळी म्हटल्याने सूर्यासारखं तेज प्राप्त होतं आणि आत्मविश्वासही वाढतो. या मंत्राचा जप केल्याने मन शांत होतं, मुलांचे बौद्धिक आणि आध्यात्मिक तेज वाढते, सकाळी लवकर उठण्याची सवय लागते आणि आयुष्यभरासाठी शिस्त लागते. हा मंत्र जास्तीत जास्त एकशे आठ वेळा किंवा कमीत कमी अकरा वेळा म्हणावा. त्यानंतर पुढचा श्लोक आहे गुरुमंत्र. तो असा आहे, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः. मुलांना त्यांच्या वडिलांचा, त्यांच्या शिक्षकांचा आदर करायला शिकवणारा हा मंत्र आहे. मुलांना त्यांच्या आयुष्यात शिक्षण आणि मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहेत ते या मंत्राद्वारे कळतं. गुरुशिवाय आयुष्याला दिशा मिळत नाही, त्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे प्रत्येक गुरु हे पूजनीय असतात. आपल्या आयुष्यात गुरुचे स्थान हे सर्वात वरचे स्थान मानले गेले आहे. त्यानंतर पुढचा श्लोक आहे मृत्युंजय मंत्र. तो असा आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युन्मुक्षीय मामृतात्. सर्व शक्तिमान असणाऱ्या महादेवाचा हा मंत्र आहे. हा mantrajap केल्याने आरोग्य, दीर्घायुष्य लाभतं. मृत्यूच्या भीतीपासून मुक्ती देणारा हा मंत्र आहे. हा मृत्युंजय मंत्र मुलांना सगळ्या प्रकारच्या भीतीपासून मुक्त करतो. बऱ्याचदा लहान मुलं रात्री झोपेत घाबरतात किंवा घाबरून उठतात, काहींना तर वाईट स्वप्न पडतात. अशा परिस्थितीमध्ये हा मृत्युंजय मंत्र सगळ्या प्रकारच्या भीतीपासून मुक्तता करेल. त्यानंतर पुढचा श्लोक आहे देवी स्तवन. तर देवी स्तवन असे म्हणावे, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व काही मंगल करणारी देवी आई सर्वांचे रक्षण करणारी आहे. ती आई आहे. तिचा आशीर्वाद पाठीशी असेल तर भीती उरत नाही. या मंत्राचा जप केल्याने देवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवी आपल्या सर्व लेकरांचं रक्षण करते. आयुष्यात येणाऱ्या सर्व नकारात्मक गोष्टींपासून रक्षण करते. या मंत्र जपाने मुलांना आपल्याबरोबर कायम कुणीतरी आहे, कुणाचा तरी आधार आहे, एक सुरक्षिततेची भावना त्यांच्यामध्ये येते. त्यानंतर पुढचा श्लोक आहे सरस्वती वंदना. तो असा आहे, या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. हा सरस्वती देवीचा मंत्र आहे. देवी सरस्वती ज्ञान आणि बुद्धीची देवता आहे. सरस्वती देवीच्या या मंत्राचा जप रोज अभ्यासाला बसण्याआधी करावा. या मंत्राच्या जपाने देवी बुद्धी प्रदान करते. मुलांना परीक्षेत यश प्राप्त होतं. त्याचबरोबर मुलांचे व्यक्तिमत्व विकास करण्यासही मदत करते. हा मंत्र रोज अकरा किंवा एकवीस वेळा म्हणावा. त्यानंतर पुढचा श्लोक आहे महालक्ष्मी मंत्र आणि तो असा आहे, नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हा लक्ष्मी देवीचा मंत्र संपत्ती आणि समृद्धी प्रदान करते. पैसे कमवावेत पण चांगल्या मार्गाने, याची शिकवण या मंत्रातून मिळते. हा संस्कार बालवयातच होणं आवश्यक आहे, जेणेकरून मोठेपणी लक्ष्मीचा आदर मुलं करू शकतील. लक्ष्मी कोणत्याही स्वरूपात आली तरी ते तिचा आदर करतील, जसं की गृहलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी, वैभवलक्ष्मी, धनलक्ष्मी या प्रकारे. त्याचबरोबर अजूनही काही मंत्र आहेत की ते जे तुम्हाला मुलांना शिकवता येतील, जसे की विष्णू मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. त्याचबरोबर महादेवाचा मंत्र ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर कृष्ण मंत्र हरे कृष्ण हरे कृष्ण हरे राम हरे राम. तुम्हाला हे सर्व श्लोक मुलांना नाही शिकवता आले तरी यातील एक तरी मंत्र मुलांना अवश्य शिकवा आणि रोज त्यांच्याकडून म्हणून घ्या. तुम्हाला सुद्धा ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.